बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. प्राप्तिकर विभागाने अजित पवारांच्या 1000 कोटींच्या मालमत्तेवरील टाच उठवली आहे. विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारवर टीकेची झोड उठवली असताना स्वतः अजित पवारांनी लवादाचा यासंबंधीचा निर्णय एक प्रक्रिया असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. कोणत्याही कोर्टाचा निकाल एका दिवसात येत नाही. मी एवढी वर्ष विरोधकांसोबत काम केलं. मी भ्रष्टाचारी किंवा दोषी असतो तर त्यांनी माझ्यासोबत कामच केलं नसतं, असं ते म्हणाले. दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने अजित पवार यांच्याशी संबंधित 1000 कोटींच्या मालमत्तेवरील टाच उठवली आहे. अजित पवार यांनी 5 तारखेला राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच दिवशी लवादाने हा निर्णय घेतला. यामुळे विरोधकांनी यावरून अजित पवार आणि भाजपवर टीकेची झोड उठवली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी शनिवारी यासंबंधी आपली संक्षिप्त प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार पत्रकारांशी यासंबंधी हसत म्हणाले, मी एवढी वर्ष विरोधकांसोबत होतो. मी भ्रष्टाचारी किंवा दोषी असतो तर त्यांनी माझ्यासोबत कामच केलं नसतं. कोणत्याही कोर्टाचा निर्णय एका दिवसात येत नाही. यासंबंधी प्रोसेस सुरू होती. मला जिथं न्याय मिळेल असं वाटत होतं मी तिकडे गेलो आणि न्याय मागितला. मी विरोधकांसोबत असतो तेव्हा मी चांगला असतो. त्यांच्या आरोपात कोणतेही तथ्य नाही. त्यांचा राजकीयदृष्ट्या मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय. अजित पवारांनी यावेळी महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज विधानसभा सदस्याच्या शपथविधीवर टाकलेल्या कथित बहिष्कारावरही टीका केली. ते म्हणाले, मी महाविकास आघाडीत काम केले. मी त्यांचा कार्यकर्ता होतो. विधानसभा निवडणुकीतील पराभवासाठी ईव्हीएमला दोष देण्यात काही अर्थ नाही. लोकसभा निवडणुकीत 31 जागा मिळाल्या तेव्हा त्यांच्यासाठी ईव्हीएम चांगले होते, पण विधानसभेत पराभव होताच ईव्हीएमला दोष देत बसायचं. लोकशाहीत कुणी काय बोलायचं हा प्रत्येकाला अधिकार आहे, पण विरोधकांना उद्या सायंकाळपर्यंत कोणत्याही स्थितीत विधानसभा सदस्यत्वाची शपथ घ्यावी लागेल. ही एक प्रक्रिया आहे, अन्यथा त्यांना परवा सभागृहाच्या कामकाजात सहभागी होता येणार नाही. विरोधी बाकावरील महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेणं टाळलं. विरोधकांचे 1-2 आमदार वगळता इतर कुणीही शपथ घेतली नाही. हंगामी अध्यक्षांनी काँग्रेस नेते नाना पटोले यांचं नाव पुकारताच सर्वजण सभागृहाबाहेर पडले. तत्पूर्वी सपच्या अबू आझमी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बापूसाहेब पठारे यांनी या दोन आमदारांनी आमदारकीची शपथ घेतली होती. दरम्यान महाविकास आघाडीच्या आमदारांची विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये आज शपथ न घेण्याचा निर्णय झाला. मारकवाडी इथं ग्रामस्थांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे आमदार आज शपथ घेणार नाहीत. विधानभवनात आमदारांचा शपथविधी सुरू झाल्यानंतर आदित्य ठाकरेंसह महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षांचे आमदार सभात्याग करत बाहेर पडले.
या आमदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि नंतर सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आमचा शपथविधीला विरोध नाही, तर विद्यमान सरकार ज्या पद्धतीनं सत्तेवर आलं त्याला विरोध म्हणून शपथ घेतली नाही. आज आम्ही शपथ घेतलेली नाही याचा अर्थ कायमची घेणार नाही असं नाही, असंही भास्कर जाधव यांनी स्पष्ट केलं. विधानसभा निवडणुकीतील हरकतीनंतर विरोधकांच्या महाविकास आघाडीत फूट पडण्याची चिन्ह आहेत. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी शनिवारी विरोधकांनी विधानसभा सदस्यत्वाच्या शपथविधीवर टाकलेला बहिष्कार डावलून आमदारकीची शपथ घेतल्यामुळे त्याचे स्पष्ट संकेत मिळालेत. महाविकास आघाडीने आम्हाला जागा वाटपात विश्वासात घेतलं नाही, त्यामुळं त्यांच्याशी काय देणं घेणं, असं अबू आझमी आपला संताप व्यक्त करताना म्हणाले. विधानसभा निवडणुकीतील नवनिर्वाचित आमदारांचा सध्या विधानसभेत शपथविधी सुरू आहे. महाविकास आघाडीने या शपथविधी सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली होती, पण मावियाचा घटक पक्ष असणाऱ्या सपच्या अबू आझमी यांनी हा बहिष्कार डावलून आपल्या विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. तसंच महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीत सपला विश्वासात घेतलं नसल्याचाही आरोप केला. त्यांच्या या भूमिकेमुळे सप लवकरच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याचे संकेत मिळालेत. अबू आझमी यासंबंधी बोलताना म्हणाले, कोण विरोधक? विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमच्याशी कोणताही संपर्क साधला नाही, आमच्याशी चर्चा केली नाही, तिकीट वाटपातही आम्हाला विश्वासात घेतलं नाही, मग त्यांचं आमच्याशी काय देणं घेणं? ईव्हीएमवर लोकांना संशय असेल तर हटवलं गेलं पाहिजे, पण त्यासाठी जनतेच्या मागणीनुसार सर्वांनी एकत्र येऊन त्याचा निषेध करण्याची गरज आहे. ईव्हीएमच्या विरोधासाठी शरद पवार उद्या मारकवाडी इथं येणार आहेत. माझ्या विरोधात पराभूत झालेले भाजपचे उमेदवार राम सातपुते आणि मी मतपत्रिकेवर मतदान घेण्यासाठी आग्रही आहोत, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी म्हटलंय. उत्तम जानकर पुढे बोलताना म्हणाले की, निवडणूक आयोगाने मतपत्रिकेवर फेरमतदान घेण्याची परवानगी दिल्यास मी राजीनामा देऊन पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्यास तयार आहे. दरम्यान ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत पुढे बोलताना म्हणाले की, मी किमान 40,000 मतांनी निवडून आलो असतो. मी राजीनामा देण्यासाठी तयार आहे, पण बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊतांनी केली आहे. उत्तम जानकर म्हणाले की, माळशिरस तालुक्यातील मारकवाडी ईव्हीएम विरोधातील आक्रोशाची चिंगारी पेटली आहे. ही चिंगारी संपूर्ण देशभर पेटण्या अगोदर निवडणूक आयोगाने राज्यात तातडीने पुनर्मतदानाचा आदेश काढावा. निवडणूक आयोगाने आदेश काढला नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत आणि त्यातूनही काही नाही झालं तर राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी मारकवाडीमधून लाँग मार्च काढणार आहे. उत्तम जानकर म्हणाले की, पुढील 15 दिवसात मतपत्रिकेवर निवडणूक घेऊन राज्यात आणि देशात जे संशयाचे धुके निर्माण झाले ते बाजूला करावे असा आमचा प्रयत्न आहे. निवडणूक आयोगाला आम्ही पत्र देत आहोत, त्यांनी यासाठी होकार दिल्यानंतर मी राजीनामा देणार आहे.
माझ्या मतदारसंघातील जनतेच्या प्रेमातून मी तिसऱ्यांदा निवडून आलोय. माझ्या मतदारसंघातील हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणावर मतदान केलंय. मला एकही मुस्लिम मतदान नाही, असं भाजप आमदार नितेश राणे यांनी म्हटलंय. दरम्यान नितेश राणे पुढे बोलताना म्हणाले की, आमच्यासारखे शिवरायांचे मावळे हे 24 तास 365 दिवस लोकांसाठी उपलब्ध असतात. टीका करणारे कावळे हे केवळ निवडणुकीपुरते असतात, असा टोला त्यांनी लगावलाय. नितेश राणे म्हणाले की, हिंदुत्व आणि विकास या दोन मुद्द्यांवर मी निवडणूक लढवली आहे. मला पडलेल्या 58,000 मतदारांपैकी एकही मतदान मुसलमान नाही, हे मी हक्काने सांगू शकतो. माझा मतदारसंघ हा हिंदुत्ववादी विचाराचा मतदारसंघ आहे. पुढील 3 वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून मी विकासाची प्रक्रिया सुरू ठेवणार आहे. भाजपकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, सुधीर मुनगंटीवार, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्र राज भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल यांच्यासह देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय असणारे अभिमन्यू पवार, राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह विधान परिषदेतील आमदार चित्रा वाघ, प्रवीण दरेकर हे देखील मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या विजयावर संशय व्यक्त केलाय. हे सरकार जनमतातून आल्याचं वाटत नाही, कारण राज्यात सरकार आल्यानंतर एक जल्लोषाचं वातावरण असतं, पण सध्या सर्वत्र शोककळा पसरल्याचं चित्र आहे, असं ते म्हणालेत. महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. यावेळी विधिमंडळाच्या परिसरात पत्रकारांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी महायुतीच्या विजयावर संशय व्यक्त केला. ते म्हणाले, महायुतीचं सरकार जनमतातून आल्याचं दिसत नाही, नाहीतर तो जल्लोष महाराष्ट्रात दिसला नाही. महाराष्ट्रात सध्या जे काही वातावरण दिसतंय ते वातावरण सर्वजण पाहत आहेत. नवे सरकार आल्यानंतर एक जल्लोषाचं वातावरण असतं, पण इथं सर्वत्र शोककळा पसरल्याचं चित्र आहे. त्यामुळे आमचा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करणाऱ्या मारकवाडीला जाण्याचा विचार आहे. त्यासंबंधीचा निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. विजय वडेट्टीवार यांनी यावेळी अजित पवारांची 1000 कोटींची मालमत्ता मुक्त करण्याच्या एका लवादाच्या निर्णयावरही भाष्य केलं. या प्रकरणी त्यांनी भाजपवर हल्लाबोल केला. वडेट्टीवार म्हणाले, सद्यस्थितीत आरोप करणारे आणि क्लीन चिट देणारे एकाच घरात आहेत. त्यामुळे भाजपच्या घरात प्रवेश झाला की सर्वजण स्वच्छ होतात. या उलट त्या घरापासून दूर राहिलेला व्यक्ती अस्वच्छ होतो. त्याचे कपडे वगैरे धूळ आणि घाणीने माखलेले दिसतात. पण भाजपच्या घरात गेलं की ते स्वच्छतेचं घर आहे. त्यांच्या घरात आरोप करण्याची व्यवस्था आहे आणि आरोपातून मुक्त करण्याचीही व्यवस्था आहे. त्यामुळे त्यात नवल वाटण्यासारखं काहीच नाही, हे होणारच आहे.
मुंबई मनपाच्या अनुषंगाने मनसेसोबत महायुतीमधील निर्णय तिन्ही पक्ष एकत्र बसून घेतील. याबाबत शिवसेना पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे फडणवीसांशी बोलतील आणि त्यानंतर निर्णय होईल, असं वक्तव्य शिवसेना नेते उदय सामंत यांनी केलंय. दरम्यान गेली अनेक वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सरकार सकारात्मक आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला बरोबर घेण्याचे संकेत दिलेत. उदय सामंत म्हणाले की, विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी विनंती माविया नेत्यांना राहील. ते देखील सहकार्य करतील. माविया देखील परंपरा जपण्यास सहकार्य करतील. आम्ही दोघे भाऊ निवडून आलो याचा आनंद आहे. शेतकरी आत्महत्या होऊ नये म्हणून आम्ही काम करू आणि कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी प्रयत्न करू. उदय सामंत म्हणाले की, महायुतीमध्ये कोणत्याही खात्यावरून ओढाताण सुरू नाही. एकनाथ शिंदे निर्णय घेतील. आम्ही गृह खातं मागितलं, इतर खाती मागितली आहेत, त्याबाबत चर्चा अमित शहा यांच्यासोबत होईल. एकनाथ शिंदे चर्चा करतील, जे होईल ते समन्वयानं होईल. मंत्रिपद कुणाला द्यायचे हे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आहे. शिवसेनेच्या सर्व आमदारांनी अधिकार घेण्याचे अधिकार एकनाथ शिंदे यांना दिलेत. त्यांनी घेतलेला निर्णय आमच्या सर्व आमदारांना मान्य असेल, असं वक्तव्य शिवसेना नेते शंभूराज देसाई यांनी केलंय. शंभूराज देसाई पुढे बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. आम्हाला सर्वांना पास दिलेले होते. त्या ठिकाणी काही लोक जाऊन बसल्यानं गर्दी झाली होती. पुढे मागे बसण्यावरून महायुतीमध्ये काही नाराजी नाट्य होणार नाहीत. शंभूराज देसाई म्हणाले की, खाते वाटपाबद्दल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे तिघे मिळून योग्य निर्णय घेणार आहेत. कुणाला कोणतं मंत्रिपद द्यायचे, किती मंत्रिपद द्यायची याचा निर्णय महायुतीमधील प्रमुख नेते घेतील. आम्ही सत्ता स्थापनेवेळी सांगितलं होतं की आम्ही कुठेही अडवणूक करणार नाही. शंभूराज देसाई म्हणाले की, संजय राऊत काय बोलतात याच्यावर काही बोलणार नाही. ते रोजच काहीतरी बोलत असतात. आम्ही त्यांचं बोलणं गांभीर्यानं घेत नाही, असं ते म्हणाले. शंभूराज देसाई पुढे म्हणाले की, आज आणि उद्या 2 दिवस सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी नियोजित कार्यक्रम सुरू आहे. ज्येष्ठतेनुसार शपथविधी सुरू आहे. उद्यापर्यंत ही सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन विधानसभा अध्यक्ष निवडीची प्रक्रिया सुरू होईल. सोमवारपर्यंत हे पूर्ण होईल.